महाराष्ट्रातील प्रत्येक घरात प्रत्येक सणाला केला जाणारा आणि आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे आपली मऊसूत अशी पुरणपोळी. तर ह्याच्यामध्ये ना खूप सारे ट्रिक्स आहेत, त्या आपण फॉलो केल्या तर पुरणपोळी चांगली जमते, जमली तर जमली नाहीतर फसली असा हा प्रकार आहे. त्यामुळे काही गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवायला हव्या त्याच्यासाठी. त्यानंतर तुमची पुरणपोळी एकदम परफेक्टच होणार. सगळ्या टिप्स मी याच्यामध्ये शेअर केलेल्या आहेत, तुम्ही तसं बनवलात तर एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट पोळी होईल, त्यात काही शंका नाही आहे. तर मी इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, त्याला स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 3 ग्लास पाणी घातलं, हळद घालून थोडीशी चिमूटभर हळद घालायची, त्याच्यामुळे पुरणाला कलर छान येतो. आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर याला 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा, नंतर तो मीडियम करायचा आणि 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. मी इथं 1.5 ग्लास गव्हाचं पीठ आणि अर्धा ग्लास मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे काय होतं तर आपली पोळी अजिबात फाटत नाही, कितीही तुम्ही puran याच्यामध्ये भरू शकता. त्यामुळे जे कोण नवीन लोकं आहेत त्यांना जर जमत नसेल, पोळी फाटत असेल तर त्यामध्ये थोडासा मैदा घालावा आणि थोडंसं मीठ घालून सैलसर मळायचं आहे. म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, आपल्या पोळीपेक्षा थोडंसं पातळ मळायचं. आणि नंतर ह्याला मी थोडंसं पाणी लावून एक तासभर मुरायला ठेवणार आहे. सुरुवातीला जास्त नाही मळलं तरी चालेल, नंतर आपण ह्याला व्यवस्थित मर्दून घ्यायला लागतं. कुकरला 6 शिट्ट्या झाल्या आणि थोडीशी वाफ निघाली. त्यानंतर मी हे चेक करते, डाळ चेक करून घ्यायची मऊ शिजली की नाही. तर बघू शकता इथं डाळ आपली किती छान मऊ शिजलेली आहे, एकदम मऊ शिजलेली आणि पूर्ण आतपर्यंत शिजली असेल तर त्याचा puran चांगला होतो, नाहीतर मग होत नाही. त्यामुळे डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची अगदी. तर यातलं आपण पाणी काढून घ्यायचं आणि या पाण्याचीच आपण आमटी बनवतो. तर हे व्यवस्थित आपण काढून घेऊयात डाळ आधी. तर इथं मी डाळ काढून घेतलेली आहे. तर आता हे आपण गॅसवर ठेवायचं आणि याच्यामध्ये गूळ घालून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर आपली 1 ग्लास डाळ होती त्याच्यामुळे आपण 1 ग्लास गूळ घेणार आहोत. तर गूळ असा छान किसून घ्यायचा चाकूने, त्याच्यामुळे काय होतं ते लवकर विरघळतो आणि पटकन हे आता मोठा गूळ असा चाकूने छान व्यवस्थित किसलाही जातो. तर बघा इथं मी 1 ग्लास गूळ घेत आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. मी नेहमी याच पद्धतीने पोळ्या करते. जर तुम्हाला एक्स्ट्रा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून गूळ ॲड करू शकता, पण याच्याने पोळ्या पुरेशा आपल्याला गोड होतात.
छान टेस्ट येते. तर इतकं आपल्याला पुरेसं आहे. तर हा छान गूळ आपण विरघळवून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये पुरणाला ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग puran खाली लागतो, मग त्याचा वास खूप वेगळा येतो. तर बघा एक 10 मिनटं लागलेले आहेत आपल्याला puran बनवायला. लो गॅसवरती मी ह्याला 10 मिनटं शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यात टाकले वेलची पूड, साखरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतोय अर्धा चमचा सुंठपूड. सुंठपूडनं एक जो त्याचा हलकासा तिखटपणा लागतो ना, तो पोळीमध्ये खूप छान टेस्ट देतो. आणि puran चेक करायची एक पद्धत आहे बरं का. इथं आपण काय करतो, मध्ये चमचा ठेवून बघतो आणि चमचा स्ट्रेट उभा राहिला तर आपला puran तयार झालेला आहे असं समजायचं. पळी चमचा जर पडला तर puran तयार नाही आहे असं समजायचं. हे परफेक्ट puran तयार झालेल्याचं साईन आहे. आपली आजी वगैरे बघा किती हुशार होत्या. आणि त्यानंतर मी आता इथं पुरणासाठी एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे. मिक्सरने नाही करायचं आहे, puran वाटण यंत्र आपल्याकडे नाही आहे, तर आपण जे पीठ चाळण्यासाठी चाळणी वापरतो त्यानेसुद्धा आपण puran करू शकतो. आणि लिटरली मी नेहमी यानेच करते, कारण ही मला एकदम सोपी पद्धत वाटते. आणि आपलं जेव्हा puran थोडंसं थंड होतं त्यानंतर आपण एका जाळीमध्ये puran थोडंसं घालायचं, शिजलेली डाळ आणि ग्लासने फक्त ते मॅश करायचं. puran पटकन तयार होतो आणि एकदम स्मूथही तयार होतो. तर इकडे एका साईडला मी आमटीही करून घेतलेली आहे. तर बघू शकता आमटीला किती छान कट आलेला आहे, एकदम मस्त आणि एकदम वास हिचा घरभर सुटला होता. मला ही आमटी खूप आवडते. आमच्या इथं ह्याला येळणाची आमटी म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर puran बघू शकता आपला एकदम परफेक्ट झालेला आहे, किती छान मौसूद गोळा ह्याचा तयार होतो आहे. तर puran झालेलं आहे, चला पोळ्या करूयात. आपलं पीठ छान मुरलेलं आहे, तर ह्याला आपण छान मळून घ्यायचं आहे. तर छान तेल लावून ह्याला एक 7-8 मिनटं मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ छान मळता तितकी पोळी छान येते आणि तितकं puran पोळीमध्ये जास्त बसतं. त्यामुळे पीठ मळायला हयगय करायची नाही बरं का. मस्त मऊसूत असं पीठ मळायचं आहे आणि तेल लावून मळायचं, म्हणजे ते हाताला चिपकत नाही. तेल जसं लावेल तसं ते आपलं पीठ स्मूथ होतं. तर बघू शकता इथं मी 7-8 मिनटं पीठ मळून घेतलेलं आहे आणि एकदम स्मूथ झालेलं आहे. तर अजून एक ट्रिक म्हणजे आपलं जे पोळपाट असतं त्याच्यावर असं आपण एखादा रुमाल वगैरे बांधून घ्यायचं, यानं पोळी पटपट सरकते आणि खाली अजिबात चिपकत नाही. तर ही ट्रिक ही तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि पोळ्या एकदम पातळ होतात, असं जाडसर होत नाहीत, त्यामुळे हे असं नक्की तुम्ही करा. तर इथं तुम्ही बघू शकता मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर puran भरण्याच्याही खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर हाताला तेल लावून थोडंसं आपल्या या गोळ्याला पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी दुसरी पद्धती तुम्हाला दाखवेन. जितकं पीठ होतं त्याच्या दीडपट मी इथं puran घेतलेलं आहे आणि छान असं त्या पिठाच्या आतमध्ये घालायचं आहे आणि वरून साईडने आपल्याला पीठ वरती घेत ह्याला पॅक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला जे puran आहे आतलं ते व्यवस्थित साईडने पसरवून घ्यायचं आहे असे हाताने. त्यामुळे काय होतं, puran पूर्ण कडेपर्यंत पोळीमध्ये जातं. आणि त्याच्यानंतर थोडंसं पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगायला विसरली आहे, पिठामध्ये मी थोडीशी हळदही घातली होती, त्यामुळे आपल्या पोळीला कलर छान येतो. तर मी ते मगाशी सांगायला विसरले. तुम्ही कशीही पोळी लाटा, अजिबात फाटत नाही आणि पटपट पोळी आपली बनवून तयार होते. कितीही puran भरलात पोळी तरीही छानच बनते, अजिबात पोळी फाटत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता किती सारं puran भरलेलं आहे, एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलेलं आहे, तरीही आपली पोळी कुठूनही फाटलेली नाही आहे. तवा चांगला तापला की त्याच्यावर पोळी घालायची आणि 1 मिनिटभर झालं, कलर चेंज झाला की मग आपण ती पलटायची. तर पहिला गॅस थोडासा लो ठेवायचा आणि त्यानंतर जेव्हा आपण पोळी पलटतो त्यानंतर आपण गॅस मोठा करायचा आहे. तर मोठा केला की छान असं ते फुगते आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडने आपण छान असं त्याला तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तर नंतर मोठ्या गॅसवर भाजायची, त्याच्यामुळे जे वरचे पोळीचा कवर आहे तो वात्रट होत नाही आणि आपली पोळी छान फुलते. तर दुसऱ्या पद्धतीने मी इथे तुम्हाला पोळी कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर पहिला आपण छोटीशी पुरी इतकं पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये puran भरायचा आहे आणि सरसर अशी पोळी त्याची लाटून घ्यायची. यामध्येही सगळ्या साईडने puran आपला अगदी कडेपर्यंत पसरला जातो. तर बघू शकता तुम्ही आपली दुसरीही पोळी तयार झालेली आहे. तर कलर चेंज झाला आणि आपण पोळी पलटायची आहे. रेसिपी बघत असाल, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. शकता किती छान आपली पोळी फुगते आहे, एकदम सगळ्या पोळ्या एकदम टम्म अशा फुगतात आणि कुठेही फाटत नाहीत आणि टेस्टलाही खूप मस्त लागतात. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढ्यामध्ये मोठ्या मोठ्या 15 पोळ्या झालेल्या आहेत आणि मी देवाला नैवेद्यही दाखवलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की.